हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे शीतल आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही इथे आलेलो होतो Gujrat ला, बोटाद स्टेशनला. तर आम्ही बोटाद स्टेशनवरून मग आम्ही इथून एक ऑटो पकडली आणि ग्रुपने आम्ही गेलो होतो साळनपूरला. जायचं होतं आम्हाला कष्टभजन देव hanumanjiंच्या मंदिरामध्ये. तर मग तिथून मग आम्ही अशी ऑटो पकडली आणि अगदी स्टेशनला उतरल्या उतरल्या ऑटोवाले तिथे उभेच असतात. तर बघा Gujratचे रस्ते किती छान आहेत आणि हा सगळा आमचा ग्रुप. तर मी ज्या हॉस्पिटलमध्ये जॉब करते ना, तर तिकडची काही तिकडचे काही स्टाफ आहेत आणि बाकी त्यांचे रिलेटिव्ह वगैरे असं, जसं माझी आई आहे तसं अजून एकीची बहीण, एकीची आई, असं सगळे मिळून आम्ही इकडे आलो. आणि मग इथे पोचल्यानंतर मग आम्ही आहे ना म्हटलं चला जरा काहीतरी पोटा पाण्याची सोय करूया. तर हे आहे मंदिर, एकदम असं मोठं प्रशस्त आहे, खूपच छान आहे. मग आम्ही परत आतमध्ये गेलो, बाहेर आलो तर मंदिराच्या समोरच बघा हे हॉटेल होतं. तर ह्या हॉटेलमध्ये तुम्ही गेलात ना जर इथे कधी, तर ह्या हॉटेलमध्ये नका खाऊ. मंदिराच्याच आतमध्ये लेफ्ट साईडला ना आहे भोजनालय, तर तिथे तुम्ही नाश्ता वगैरे करा. रिझनेबल आणि एकदम क्लीन वगैरे आहे तिकडे सगळं काही.
यूज करायची.
अच्छा, असं काय बोलतात ह्याला, ह्या डिशला काय बोलतात?
batatabhungda.
<laughs>
आणि ही ना कढी आहे, ते चटणी सारखी खायची.
वा, मस्त आहे.
चांगली लागते, गोड गोड.
चला, गोड चटणी आहे.
नाही, कढी कढी असते.
अच्छा, कढी आहे ना,
कढी ठरली आहे.
कढी आहे, कढी. बटाटा का भुंगडा?
batatabhungda.
भुंगडा.
ताई, तू हात काढ ना, ती खाताना एक फोटो काढ.
आई तुला काय खायचंय? हे ढोकळा खायचंय की हे खायचंय ते batatabhungda? खाऊया ते.
हा बघ, बघ.
आम्ही आता आलेलो आहोत साळनपूरला आणि आता आम्ही खाणार आहे batatabhungda.
batatabhungda, ढोकळा,
म्हणजे ढोकळा, ज्याला जे पाहिजे ते खाणार आहे.
खमण ढोकळा. ढोकळा पाहिजे तुम्हाला? समोसे
आणि हे बघा, छोटा पॉकेट बडा धमाका, एवढा मोठा ढोकळा एकत्र खाते.
खाऊ द्या मला.
बोल बोल, तमे खाऊचे खाऊचे असं बोल.
अहो, फोटो बघ किती क्यूट आला. शीतल ताई, फोटो बघ किती क्यूट आला.
मस्त आलाय. जय जय
हे बघ मम्मी, फोटो बघ कसा आलाय मम्मी.
काय घ्यायचंय? आता आम्ही खाणार आहोत batatabhungda. असं खातात, कसं खातात दाखव प्रीती.
दो खमंग.
इकडची स्पेशल डिश आहे ना ही? तू खाल्लेली पहिले कधी?
हा, थांब थांब.
अशी खायचं म्हणजे ही ही नळी आहे, त्याला याच्यामध्ये डीप करायचं.
हा बटाटा आहे, त्याला डीप करायचं असं, चटणी घ्यायची, घ्यायची, कढी घ्यायची.
हा बटाटा आहे, आणि चटणी घ्यायची, कढी घ्यायची आणि असं खायचं. मस्त आहे ना टेस्ट? आता इथे आमचा नाश्ता वगैरे करून झाला, मग परत आम्ही निघालो मंदिराकडे आणि मग तिथेच जाऊन मग धर्मशाळा वगैरे असते, तर दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. जितकं मला शूट करता आलं तितकं मी केलेलं आहे. तर तिथे आंघोळीची सोय वगैरे आहे, म्हणजे कॉमन जनरल वगैरे असं सगळं असतं. तर तिथे आम्ही जाऊन आंघोळ वगैरे केलेले आहेत. आणि हे मंदिराचं बघा मेन गेट आहे आणि इथून मग आम्ही आधी शोधायला निघालो कुठे काय आहे. आणि याच्यामध्ये एक जी मैत्रीण आहे ना, तर तिचं गावच आहे बोटाड आणि तिच्या गावापासून अगदी म्हणजे अर्धा एक तासाच्या अंतरावरतीच हे साळनपूरचं हे कष्टभजन देवचं मंदिर लागतं. तर इथे hanumanji ना कष्टभजन देव म्हणून संबोधलं जातं. तर त्या नावाने हे इथे गाजलेले आहेत असं म्हटलं तरी चालेल. तर इथे बघा तो स्टॅच्यू hanumanji चा. तर म्हणजे त्यांची प्रचिती येते असं म्हणतात की या मंदिरात आल्यावरती तुम्ही खाली हात जाणार नाही, hanumanji ची कृपा तुमच्यावरती होते. तर आम्ही सुद्धा आलेलो आहोत, मन खूप प्रसन्न झालं आणि खूप छान वाटलं इकडे. आणि इथे आम्ही पुढे चालत चालत गेलो तसं मग लेफ्ट साईडला ना ते मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर नाश्ता वगैरे करायचा असेल तर तुम्ही तिथे करू शकता. तर इथे बघा हे आहे ते. आणि मग इथे जाऊन मग मी कॉफी प्यायली, कारण मी चहा सोडलेली आहे त्याच्यामुळे मी कॉफी पिते. तर कॉफी प्यायला मग मी इथे गेले, कारण बाहेर कॉफी मिळाली नाही, बाकीच्यांनी सगळ्यांनी चहा नाश्ता आतमध्ये केला. आणि नंतर मग कळलं की इथे रेट्स पण खूप कमी आहेत बाहेरच्यापेक्षा आणि बसायला अरेंजमेंट देखील खूप छान आहे. तर तुम्ही देखील तर तुम्ही मंदिराचं जे गेट आहे ना मेन गेट, तर त्या मेन गेटच्या समोर जे हॉटेल्स दिसतात ना, तर तिकडे तुम्ही नाश्ता करू नका. तुम्ही मंदिराच्या आतमध्ये या आणि आतमध्ये येऊन तुम्ही नाश्ता करा. चार्जेस पण कमी आहेत. काय बोलते प्रीती?
बरोबर, खूप ते लोक खूप पैसे घेतात आणि हे एवढं हॉटेल एवढं चांगलं असून
बरोबर ना? घेतात पैसे. चांगलं आहे, एवढं हायफाय आहे आणि एकदम व्यवस्थित आहे आणि आम्हाला माहिती नव्हतं आधी.
व्यवस्थित आहे आणि प्राइस
आई छान आहे ना हे तिकडच्यापेक्षा, बाहेरच्यापेक्षा हे किती व्यवस्थित आहे. तर बघा आपण जेव्हा पहिल्यांदा नवीन ठिकाणी येतो ना तर आपल्याला काय माहिती नसतं. तर तुम्ही जर आलात इथे तर खूप साक्षात hanumanjiचं मंदिर आहे हे. तुम्ही दर्शन करायला आलेलो आहोत, सगळ्यांना सुखी ठेवू हीच प्रार्थना करायला आलेलो आहोत. तर तुम्ही आलात ना इथे बोटादला, बोटाद स्टेशनला उत उतरलात ना की तिथून मग साळनपूरसाठी बारा किलोमीटरवरती ती रिक्षा असते, अकरा बारा जण राहतात त्याच्यावर, तीस रुपये पर सीट आहे. आणि मग डायरेक्ट ती मंदिराजवळ आणून सोडते. मग तुम तुम्ही तुम्हाला जर नाश्ता करायचा असेल ना तर तुम्ही डायरेक्ट मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करा. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यावरती अगदी दा वीस पंचवीस पावलांच्या अंतरावरती हे हॉटेल आहे. तर इथे येऊन तुम्ही नाश्ता करा. चाय, कॉफी, ढोकळा, खमंग जे पाहिजे ते तुम्हाला इथे मिळतं. मी मेनू पण तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्ही बघा, इथे आलात तर नक्की या हॉटेलमध्ये येऊन तुम्ही नाश्ता करा. आणि नंतर मग इथे प्रसाद वगैरे असतो. आता आम्ही पण पहिल्यांदाच आलेलो आहोत. आमची एक मैत्रीण आहे, तिचं हे माहेर आहे बोटाड, तर तिला इकडचं सगळं माहिती आहे. तर ती आम्हाला दर्शन वगैरे सगळं कसं काय करायचं वगैरे ते सगळं दाखवणार आहे. तर मी तुम्हाला माहिती देईल. तर तुम्हाला कोणाला यायची इच्छा असेल तर नक्की एकदा इकडे या, खूप छान आहे. म्हणजे दर्शन पण होईल आणि परिसर पण खूप छान आहे आणि एक वेगळं ठिकाण तुम्हाला बघायला मिळेल.
गरम છે ને બાબુ, गरम છે ને? तो यहाँ हाय कर, हाय कर, हाय कर.
<laughs> हे जयश्री कुठे गेली? बघायला गेली?
ते ना धर्मशाला शोधायला गेले.
हां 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 ठीक आहे, ती फोन करेल ना आपल्याला, मग आपण जाऊ.
हा, लोकेशन पाठवणार ना ते फोन कर. ती बोलते मी तोपर्यंत जाऊन येते, बघते.
हां, मोबाईलची बॅटरी फक्त सत्तावीस टक्के आहे. बघूया आता तिकडे मोबाईलची चार्जिंग वगैरे करायला मिळते का आंघोळी करेपर्यंत. किती पॉईंट भेटतात आणि सगळ्यांनाच मोबाईल चार्ज करायचे असतील. बघूया, मिळालं तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू होईल. त्या बॅग घे आई, पिशवी घेतो मला बॅग घे.
ऐका, चार बाथरूम आहे, फटाफट चार चार लोक आंघोळ करून निघा आणि लॉकर आहे सामान ठेवायला.
हां, वॉशरूम पण आहे ना?
वॉशरूम आपण रिटर्न थोडी घेऊन जाणार आहे आपण.
बापरे, किती गर्दी आहे इथे.
अरे मंदिरात ना गर्दी होईल फटाफट, आम्हाला साडेतीन पर्यंत जेवायचं पण आहे, तेवढं जेवणाला पण गर्दी होईल.
हा हा, चला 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 चला. हे नंतर भेटेल ना बघायला आपल्याला. अरे मन एकदम हे झालं, <laughs> काय बघू आणि काय नाही असं झालंय.
हा, मस्त वाटतंय.
बघ ना किती सुंदर वाटतंय.
फोटो काढतात ना.
हा
इकडनं परत यायचं, इकडनं जायचंय ना.
हम्म, काढूया ना आपण.
काढून द्या त्यांना पाठवून सुरेखाला.
चला, सगळे तयार होऊन कसे दिसतात त्या व्हिडिओमध्ये दाखव. ही आमची हिरोईन. का व्हिडिओ करून ठेवते, नंतर बघूया मग, है की नाही? व्हिडिओ करून ठेवते नंतर मग. गुजराती ही बोलते तयार. इथे जे आहे ना धर्मशाळा, तिथे असा हॉल आहे आणि हॉलमध्ये मग ते कॉमन वॉशरूम आहे. मग त्या वॉशरूममध्ये जाऊन आम्ही आंघोळी वगैरे केले. लाईन वगैरे लावावी लागते, फ्री ऑफ चार्ज आहे. आणि आता लॉकर पण इथे फ्री ऑफ चार्ज आहेत. आता तिथे आम्ही जाणार आहोत आणि हे करणार. इथे रूम पण आहेत, स्पेशल रूम वगैरे पण आहेत. ज्यांना कोणाला राहायचं असेल ना इथे आणि फिरायचं असेल तर तुम्ही रूम पण घेऊ शकता. Three bed, two bed, A C वगैरे असं सगळं काही सुविधा आहे तिथे. व्हिडिओ काढायला तिकडे अलाव नव्हता, त्याच्यामुळे मी नाही काढलेला आहे.
तर चला आता आम्ही दर्शन करायला निघालेलो आहे. जेवढं शूट करता येईल तेवढं शूट करून तुमच्यासोबत शेअर करते. आता आम्ही निघालो आहे फिरायला. फ्री लॉकर रूमसुद्धा आहे इथे, गुजरातीमध्ये लिहिलेलं आहे, तुम्हाला दाखवते झूम करून बघा. फ्री लॉकर रूम असं लिहिलेलं आहे. आता तिथे चाललो आहे आम्ही आणि आमचं सगळं जे बॅग वगैरे आहे ना ते सगळं तिथे ठेवणार आहोत आणि मग इथे फिरणार आहोत. पूर्ण मंदिराच्या भोवतीचा जो परिसर आहे ना खूप सुंदर आहे, खरंच या, खूप छान आहे. अजून तर दर्शन घ्यायचं बाकी आहे, पण तिकडे कदाचित व्हिडिओ काढायला अलाव नसेल तर मी दाखवू शकेन की नाही माहिती नाही आहे, पण जितकं दाखवता येईल तितकं दाखवते. खूप मोठा परिसर आहे, किती एकरमध्ये आहे ते मला काही माहिती नाही आहे इकडचं. जेवढं थोडंफार गुजराती वाचता येते ते वाचून मी माहिती देण्याचा प्रयत्न करेन. हे मंदिर आहे,
राहिले का उभे रांगेला?
मंदिरात प्रवेश केलेला आहे. कष्टभजन देव म्हणजेच hanumanjiंचे दर्शन करून घ्या.
सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार. हनुमंत.
दर्शन करून झालं मग नंतर आम्ही इथे बाजूलाच, त्याच परिसरामध्ये बाजूलाच आहे ना स्वामीनारायण महाराजांचं मंदिर आहे. तर इथे आम्ही आलो आणि त्यांच्या गाभाऱ्यामध्ये ते इथे बघा हे जे आहे ना त्याला हात लावून आपण कोणताही नवस केला तर ते तो पूर्ण होतो अशी मान्यता आहे. तर प्रत्येकाने आमच्यातल्या प्रत्येकाने तिथे हात लावून स्पर्श करून दर्शन घेतलेलं आहे. आपल्या आपल्या मनातल्या मनोकामना ज्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत स्वामीनारायण महाराजांना. तर इथे खूप छान असं मंदिर आहे, पूर्ण लाकडाचं असं काम केलेलं आहे आणि खूपच छान आहे. तर हा जो दगड आहे त्या दगडावरती बसून स्वामीनारायण आंघोळ करायचे. तर जी मैत्रीण आहे ना सोबत तिने माहिती सांगितलेली आहे. तर जर हा कोण व्हिडिओ बघत असेल आणि ज्यांना याच्याबद्दल जास्त माहिती असेल आणि माझ्या माहिती सांगण्यामध्ये जर काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी आणि तुम्ही कमेंट करून मला सांगा याच्यामध्ये माझी कुठली माहिती चुकली असेल तर.
तर इथे हे बघा स्वामी नारायण महाराजांचं मंदिर आणि इथे hanumanjiंचं हे आहे, स्टॅच्यू आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या हातामध्ये नारळ ठेवला ना की तो दुसऱ्या साईडने कट होऊन आपल्याला मिळतो, तर असं आहे. आणि इथे मग आम्ही आलो भोजनालय म्हणजे प्रसादालयामध्ये. तर प्रसादालय पण इतकं मोठं आहे की एका वेळेला दहा हजार लोक जेवायला बसू शकतात, इतकं मोठं आणि प्रशस्त आहे. मंदिराचा जो परिसरच आहे ना तोच खूप मोठा आणि एकदम प्रशस्त आहे. अजिबात गर्दी अशी तुम्हाला दिसणार नाही एवढी जास्त पब्लिक असून देखील.
तर आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आता आणि आता आम्ही जायला निघालेलो आहोत. बघा ही आमची डुगू, ती डुगूची मम्मी, ही डुगूची मावशी. आणि मस्त दर्शन झालं ना आपलं, खूप छान दर्शन झालं आणि आम्ही निघालो.
हो, मस्त झाला.
इथे बघा स्टॅच्यू चाललोय आम्ही. बघा इथे मस्त सगळे विश्रांती करतात. खूप छान ठिकाण आहे हे. बोटादला यायचं आहे, बोरिवलीवरून ट्रेन असते. तर आता जातानाची आमची तिकीट कन्फर्म नाही आहे, तर आता जाताना आम्ही स्लीपर बसने जाणार आहोत. माझा तरी पहिलाच एक्सपिरियन्स आहे स्लीपर बसचा.
आता स्लीपर बसची मजा घेऊया.
बघूया, स्लीपर बसची मजा घेतो आम्ही आता. आणि रात्री पण आम्ही खूप मजा केली. स्लीपरची तिकीट काढली होती, वेटिंगवर होती, एकवर येऊन अटकली आणि आमची फजिती झाली. <laughs> मग इकडे तिकडे बसलो आणि मग नंतर एक दोन लोकांनी सांगितलं जनरलमध्ये खाली आहे. मग आम्ही गेलो पुढे पुढे, वापीला उतरलो, पटकन चढलो धावत धावत एका मिनिटात आणि कसं तरी बसून अर्धा अर्ध झोपून आम्ही आलो आणि मस्त आलो, एकदम छान झालं आमचं ट्रॅव्हल तरीसुद्धा, है ना, <laughs> एकदम मस्त झालं.
मस्त जनरल डबा भेटला, पण असं वाटलं नाही की जनरल आहे.
हा असं खूप मस्त.
एकदम, कारण ती ट्रेन आहे ना वीकली मध्ये, वीक वीकेंड मध्ये येते ती ट्रेन.
हा विकेंडमध्ये येते ती ट्रेन आणि जनरलमध्ये म्हणजे होती बरीच जागा होती आणि मस्त झालं आमचं, एकदम प्रवास छान झाला.
हम्म, मस्त झाला.
आणि आमची डुग्गू पण मस्त झोपलेली गार.
डोगू मस्त झोपलेली, गाद्या बिद्यावरती झोपली होती.
मस्त. तिला बेड वगैरे बनवून दिला होता आम्ही. नाही का ना?
आणि डोगू कशी झोपली होती ती, कशी झोपली होती?
क्यों सोई गेली?
<laughs> तर चला आता आम्ही बसमध्ये जाऊ ना तेव्हा मग. तर आता आपलं साळनपूरचा कष्टभजन देव, कष्टभजन सत्यदेव ना, सत कष्टभजन देव सत्य हे असं करून तिथे लिहिलेलं आहे.
नाही, कष्ट भजन देव.
तर आणि खरंच साक्षात hanumanjiचं दर्शन झालेलं आहे. तुम्हाला पण मी घडवलेलं आहे व्हिडिओद्वारे, तर तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. आता निघालो आम आहेत आम्ही आता परतीच्या प्रवासाला, बोटाड टू मुंबई. तर चला आता बसमध्ये बसल्यावरती दाखवते तुम्हाला. आणि जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही येऊ शकता.
हे बघा गुजरात साळनपूर हे मार्केट आहे. आता आम्ही बसलेलो आहोत लक्झरीमध्ये मुंबईला जाण्यासाठी. तर हा ब्लॉग इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.